जर हे पोट तुम्हाला पूर्ण पुढे आलेलं आहे ना, हे कमी करायचं आहे. पोटाची चरबी खाली लटकते, प्रेग्नेन्सी नंतर खूप जास्त पोट पुढे आलेलं आहे. आता बघा, ज्यावेळेला आपल्या डिलिव्हरी होतं ना त्यावेळेला ह्या पोटाचा जो भाग असतो ना तो खाली लटकत असतो, तो कमी करायचा आहे. किंवा ज्या लोकांना जास्त उभे राहून एक्सरसाइज जमत नाही, वय खूप जास्त आहे, कोणत्या एक्सरसाइज करायच्या काहीही समजत नाही, पाठ खूप दुखते, कंबर खूप दुखते, गुडघे खूप दुखतात, अशा खूप साऱ्या कमेंट्स असतात. पण त्यांना वजन पण कमी करायचं आहे, पोट खूप पुढे आलेलं आहे, तर ह्या सगळ्यासाठी मॅडम आम्हाला काही एक्सरसाइज सांगा. आज तुम्हाला एकदम एकदम सोपे व्यायाम सांगणार आहेत जे तुम्ही खाली बसून आरामात करणार आहात. जर ज्या लोकांना खाली बसता येत नाहीये त्यांनी बेडवरती बसून करायचे आहेत. पाय जास्त फोल्ड करून बसता येत नसेल असं तर पाय असे समोर करून बसा, चालेल, जसं तुम्हाला व्यवस्थित बसता येईल तसं. एकदम सोपे व्यायाम सांगणार आहे, दररोज तुम्हाला करायचे आहेत. फक्त 15 दिवस करून बघा, बघा तुम्हाला तुमच्या पोटावरचा फॅट एक एक इंचाचा लॉस होतो असा दिसणार आहे. पोट पूर्ण तुम्हाला सुरुवातीला हलकं हलकं वाटणार आहे आणि हळूहळू त्याच्यावरची चरबी कमी होणार आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं काय, तर सगळेजण एकच कमेंट करतात की आम्ही कधी एक्सरसाइज करायची. कधीही करा, सकाळी खाली पोट केलात तर खूपच छान, किंवा जर तुमच्याकडे वेळ नाहीये सकाळी करायला तर तुम्ही जेवणानंतर करताय, संध्याकाळी करताय, कधीही करताय, तर जे काही खाल्लं असेल ते तुम्ही त्याच्यात तुम्हाला 2.5 किंवा 3 तास झालेले असावे, त्यानंतर तुम्ही एक्सरसाइज करू शकता. म्हणजे काय की तुमचं पोट खाली असावं एक्सरसाइज करताना, भरलेल्या पोटाने तुम्हाला एक्सरसाइज करायची नाहीये. तर सगळ्यात पहिला व्यायाम आपण पाहणार आहोत. व्यवस्थित बसायचं आहे, पाठ कंबर सरळ ठेवायचे, पाय तुम्हाला असे थोडेसे लूज ठेवायचे आहेत. जसं आपण असं घट्ट मांडी घालून बसतो तसं बसायचं नाहीये, थोडेसे पाय लूज ठेवायचे. दोन्ही हात पाठ कंबर सरळ असू द्या, असं पूर्ण पोक काढून असं वाकून बसायचं नाहीये. आणि हात आपले बरोबर आपल्या इथे कानाच्या वरती ठेवायचे, इंटरलॉक करायचे नाहीये, फक्त वरती ठेवायचे. आणि इथे तुम्हाला श्वास घ्यायचा आहे, बघा श्वास घेत आपल्याला श्वास सोडत आपल्याला वरती यायचंय. एकदम सोपा व्यायाम आहे. कोपरा तुमचा खाली भिंत म्हणजे खाली मॅटला टच करण्याचा प्रयत्न करा. 1 2 3 4 5, किती सोपा आहे बघा. 6, वरती आलात की श्वास सोडून द्यायचा आहे. 7 8 9 10 अँड रिलॅक्स. किती छान आणि सोपा व्यायाम आहे बघा. जेव्हा असं खाली जाताय ना, पूर्ण ताण इथून पोटापासून कमरेपासून येतो. इथे जी चरबी लटकते ना ती कमी होणार आहे. बॅक साईडला इथे जे गोळे आलेले असतात ते कमी होणार आहेत. आता आपण इथे दुसरा, आता सगळ्यात पहिल्यांदा सगळ्यात नवीनच एक्सरसाइज करताय तर 10-10 पासून काउंटिंग करा. आणि जर सवय असेल एक्सरसाइजची तर तुम्हाला 30-30 काउंटिंग करून 3 सेट मारायचे. एक सेट मारलात की थांबायचे. आता इथे आपण दुसरा व्यायाम पाहणार आहोत. खूप साधा आणि हा सोपा आहे. काय करायचंय, सरळ बसायचंय. बघा पाठ कंबर सरळ असू द्या, वाकून बसू नका. पाठ कंबर सरळ ठेवा आणि दोन्ही हात असे इंटरलॉक करायचे आहेत बस. आणि इथे आपल्याला हात असे सरळ असणार आहेत. हात आता जे मी सरळ केले ते आपल्याला अजिबात असे वाकवायचे नाही, हात सरळ असणार आहे आणि आपल्याला फक्त सर्कल करायचं आहे बस. आता इथे बॉडी पाठीमागे जाते तेव्हा आपला हात असा वाकतो, हात वाकवायचा नाही, हात सरळच असणार आहे आणि पूर्ण पुन्हा सर्कल करायचं आहे. बघा, 1 2, प्रयत्न करायचा आहे की तुमचा हात तुमच्या पायांच्या बोटाला टच होईल. 3, बॉडी पाठीमागे घेऊन जायचे, जेवढी बॉडी पाठीमागे जाईल तेवढा ताण तुमच्या पोटावरती येणार आहे. 4, 5, माझ्यासोबत कंटिन्यू करून बघा, म्हणजे कसं होईल की तुम्हाला समजेल कशा प्रकारे करायचंय. 6 7 8, इथे श्वास घेत खाली गेलो, श्वास सोडून द्यायचा आहे. 9 10. आता आपण क्लॉकवाईज केलं, आता आपल्याला विरुद्ध दिशेने करायचंय, अँटी क्लॉकवाईज. हा, 10, हात सरळ ठेवायचे आहेत, हात अजिबात वाकवायचे नाहीये. 2 3 4 5, जेवढा जमेल तेवढा सर्कल करायचा आहे. 6. आता बघा काही लोक काय बोलतील की आम्ही जास्त खाली वाकू शकत नाही, पाठीवरती कमरेवरती खूप प्रेशर येतो, दुखते. त्यांनी काय करायचंय, हात सरळ ठेवला, 1 2, बघा किती इझी आहे, असं सुद्धा करू शकता, अजिबात पाठ कंबर काहीही दुखणार नाहीये. हा, खूप जास्त त्रास वाटत असेल, खूप जास्त त्रास होतोय, हळूहळू करा ना, एकदा शरीराला सवय तर होऊ द्या. बघा तुम्हाला 4-5 दिवसानंतर स्वतः सगळ्या एक्सरसाइज व्यवस्थित जमणार आहे. आता इथे आपण तिसरी एक्सरसाइज पाहणार आहोत. सेम जसं आहोत तसेच बसायचं आहे, फक्त पाय असे थोडेसे फोल्ड करायचे आहेत. हा, म्हणजे जास्त पुढे पण नाहीत आणि जास्त जवळ पण नाहीत, बरोबर असे इथे मध्य सेंटरला ठेवायचे. आणि इथे काय करायचंय, दोन्ही हात सेम असेच इंटरलॉक करायचे. बघा पाय व्यवस्थित ठेवले, फक्त पाठ कंबर सरळ ठेवा. आता आपल्याला पूर्ण हात आपल्या इथे छातीच्या जवळ घेऊन यायचे, बॉडी अशी पाठीमागे घेऊन जायची, पुन्हा हात समोर स्ट्रेच करायचे. बघा 1 2 3 4, तुम्ही इझिली असं बघा इथेपर्यंत जाऊ शकताय, अगदीच इथेपर्यंत जाऊ शकताय, चालेल. हा, हळूहळू तुम्हाला 8 दिवसानंतर तुमची बॉडी बरोबर खाली जाणार आहे. 5 6. ज्या लोकांना जास्त पाठ कंबर दुखते, जास्त प्रेशर येतोय, त्यांनी काय करायचंय, बस इथे सरळ ठेवा फक्त पाठ कंबर. 1, फक्त पोटावरती असं दाब येऊ द्या. बघा खाली जात आहे, पोटावरती दाब येतोय. 2, इथे श्वास घेत खाली गेलो, श्वास सोडून दिला. बघा किती सोपा आहे, जमणार आहे, सगळ्यांना जमणार आहे. हा, असं तुम्हाला 30 वेळा काउंट करायचे आणि 3 सेट मारायचे आहेत. हळूहळू बॉडी खाली घेऊन जायची. सुरुवातीलाच घाई करू नका, सुरुवातीला सावकाश करा, माझ्यासोबत करा. मला कमेंट्स करा की कुणी कुणी ह्या सगळ्या एक्सरसाइज माझ्यासोबत केलेल्या आहेत, कोणाकोणाला त्यांचं पोट कमी करायचं आहे आणि कोण कोण आपल्या वेट लॉस जर्नीमध्ये आहे. इथे आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. एकदम सोपा हा व्यायाम आहे, सगळ्यांना जमेल. पाठ कंबर दुखी असेल, काही असू दे, उलट तुमची पाठ कंबर व्यवस्थित तुम्हाला आराम मिळणार आहे ही एक्सरसाइज केल्यावर. हा एकदम सोपा आहे. बघा काय करायचंय, पाय असे लूज ठेवायचे, हात समोर ठेवायचे. हात समोर ठेवले, दोन्ही पण हात असे समोर ठेवा, फक्त पाठ कंबर सरळ असू द्या. आता उजवा हात खालीच राहणार आहे, डावा हात इकडे पाठीमागे जाणार आहे. 1, कमरेला असं ट्विस्ट करायचं. बघा 2, तुम्हाला असं करून दाखवते. 3 4 5 6 7 8 9 10. बघा किती सोपं आहे, एकदम आरामशीर करणार आहात. एकदम सोपे व्यायाम असतात, त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. कारण काय होईल, ज्या वेळेला मी व्हिडिओ अपलोड करेन ना त्यावेळेला तुमच्याकडे नोटिफिकेशन येणार आहे आणि तुम्हाला त्या फक्त एक्सरसाइज बघून करायच्या आहेत. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते कोणासाठी कुठल्या एक्सरसाइज आहेत, कोणी करू शकतं, त्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका, व्यवस्थित पहा, कमेंट करा, लाईक करा व्हिडिओ आवडत असेल तर. हां, आणि जे काही असेल ना ते कमेंट्समध्ये विचारा. आता आपण एकदम शेवटची एक्सरसाइज पाहणार आहोत. काय करायचं आहे, पाय असे आपल्याला बटरफ्लायमध्ये घेऊन यायचे आहेत. पाय जास्त जवळ येत नाही आहेत, इथून फोल्ड होत नाही आहेत, इथेपर्यंत आणला तरीही चालेल. हां, किंवा हात असे पोचत नाही आहेत, हात असे खाली ठेवा आणि असं असं करू शकता. हां, ज्यांचे जवळ येत आहेत त्यांनी पूर्ण जवळ आणायचे. सुरुवातीला असे पाय वरती राहतील, चालेल, जेवढा जसं जमेल तसं करा, करण्याचा प्रयत्न करा फक्त. हा होणार आहे, आज नाही झालं तरी किमान 8-10 दिवसांनी तरी होईल, नक्की होईल. त्यामुळे प्रयत्न करा. पूर्ण शरीर हलकं हलकं वाटणार आहे. बघा इथे तुमच्या मांड्या ह्या स्टीप झालेल्या असतात, कडक झालेल्या असतात, त्या पूर्णपणे मोकळ्या होणार आहेत. हां, पाय वरती उचलायचं आहे, खाली ठेवायचं आहे, वरती उचलायचं आहे, खाली ठेवायचं आहे. हां, असं तुम्हाला किमान 30-40 वेळा तरी करायचं आहे. आता हे झालं तुमचं असं करून की काय करायचं, ह्याच पोझिशनमध्ये बसायचं आहे, श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडून द्यायचा आहे, पुन्हा श्वास घ्यायचा आहे, वरती आल्यावर श्वास सोडून द्यायचा आहे. आता हाच व्यायाम तुम्हाला कंटिन्यूमध्ये करायचा आहे. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, पाठ कंबर सरळ ठेवा. हा, असं वाकून खाली जायचं नाहीये, शक्य नाहीये, जास्त असं खाली जायला होत नाहीये पूर्ण. काय करा बघा, सरळ बसलात, इनहेल केला, श्वास घेतला, बस असं केलं तरीही चालेल. बघा खाली जाताय ना, हा दाब आहे ना, हा तुमच्या इथे पूर्ण पोटावरती येतोय, पूर्ण पोट खाली दाबलं जातंय. ह्या मांड्या ह्या तुमच्या पूर्ण थाईज आहेत ना, हे पूर्ण स्ट्रेच होत आहेत. जेवढं शक्य असेल तेवढं तरी खाली जा, प्रयत्न करा. प्रयत्न केल्याशिवाय काहीही होणार नाही, पण दररोज करा. किती मिनिटं लागणार आहे? जास्तीत जास्त 10 मिनिटं लागतील. बघा करून आणि नक्की कमेंट्स करायच्या आहेत, कोणी कोणी ह्या एक्सरसाइज करून पाहिल्या आहेत, कोणाकोणाला करायच्या आहेत. आणि व्हिडिओ आवडला ना तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आपण अशाच एक्सरसाइज व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.